काल विधिमंडळ परिसरात लागलेल्या बॅनर्सची सर्वत्र चर्चा होती. हे बॅनर्स लागले होते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समर्थनार्थ. एका बाजूला जरांगे पाटलांसारखा आंदोलक फडणवीसांवर जातीवाचक शिवीगाळ करत तुटून पडल्यानंतर आणि ज्या आवेशात ते आंतरवली सराटीहून थेट मुंबईत फडणवीसांच्या सागर बंगल्यावर धडक द्यायला तरातरा निघाल्याचं पाहून भारतीय जनता पक्षातल्या मराठा आणि मराठेतर नेत्यांकडून, आमदार खासदारांकडून तीव्र प्रतिक्रिया येणं अपेक्षित होतं, पण तसं घडलं नाही आणि त्या पार्श्वभूमीवर हे बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होते. आमदार नितेश राणे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड या नेहमीच्या यशस्वी कलाकारांच्या तोफा धडाडल्या या सगळ्या गोष्टीनंतर, ज्या आपल्याला अपेक्षित होत्या. पण आज ज्या देवेंद्रजींच्या भोवती महाराष्ट्र भाजपा हे संघटन घुटमळतंय किंवा देवेंद्रजी म्हणजेच महाराष्ट्र भाजपा असा जो प्रचार केला जातोय, त्याला छेद देणाऱ्या गोष्टी आपल्या अवतीभोवती घडताना दिसल्या की भारतीय जनता पक्षात सारं काही आलबेल आहे का, हा प्रश्न समोर उभा ठाकतो. जरांगेंच्या शिवीगाळीला प्रत्युत्तर म्हणून पक्षाच्या धोरणानुसार अध्यक्ष बावनकुळे बोलले. त्यांचं अधिकृत ट्विट आलं, त्यांनी माध्यमांनाही प्रतिक्रिया दिल्या. चंद्रकांतदादा पाटलांनी एक खरमरीत व्हिडिओ करून यावर आपलं मत मांडलं, त्यांच्याही प्रतिक्रिया माध्यमात आपण वाचल्या, ऐकल्या. पण हे हाताच्या बोटावर मोजता येणारे नेते, ज्यातले जे दादा आणि बावनकुळे, हे काही आक्रमक नेते नाहीत, फायर ब्रँड वक्तेही नाहीत. मग यांच्या पोट तिडकीनं व्यक्त होण्याचा परिणाम कितीसा होणार होता? मराठा समाजाच्या आंदोलनातून उभं राहिलेलं हे एक प्रकारचं संकट परतवून लावण्यासाठी भाजपामधली मराठा आमदारांची, नेत्यांची लॉबी आक्रमक का नाही झाली? कारण बोलताना कितीही रंजक वाटलं तरी अकेला देवेंद्र हा अकेला नाही हे दाखवण्याचं कर्तव्य भारतीय जनता पक्षातल्या मराठा नेत्यांनी का निभावलं नाही? हा पक्षासाठी चिंतेचा नसला तरी चिंतनाचा विषय नक्कीच आहे. आज या घटनेनंतर ज्या प्रतिक्रिया समाजातून उमटल्या आहेत त्यावर एक नजर टाकावी म्हणून हा व्हिडिओ करतोय. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. मित्रांनो नमस्कार. विधिमंडळ परिसरात देवेंद्र फडणवीसांच्या समर्थनार्थ कोण्या एका युवा नेत्यानं बॅनरबाजी केली आणि त्याचे परिणाम बघा किती गहिरे झाले. देवेंद्र फडणवीस हा एक पन्नाशीतला युवक भारतीय जनता पक्षातल्या आमदारांमध्ये किती लोकप्रिय आहे किंवा पक्षाच्या अंतर्गत व्यवस्थेत त्यांना किती मान आहे हे जोखण्याचं एक परिमाण, एक मापदंड म्हणून तुम्ही या घटनेकडे पाहू शकता. मित्रांनो, 2014ला सत्तेत आल्यानंतर फडणवीसांनी ज्या पद्धतीनं शरद पवार स्टाईल राजकारणाची कास धरत महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्राला हात घातला, तेव्हा या क्षेत्रातली अनेक दिग्गज राजकीय घराणी हडबडून गेली होती. वर्षानुवर्ष कारखानदारी, साखर कारखाने, शिक्षण संस्था, सहकारी बँका, पतपेढ्या यांच्या माध्यमातून प्रचंड श्रीमंती आणि त्याच श्रीमंतीतून पुन्हा सत्ता मिळवण्याचं तंत्र अवगत असलेले काँग्रेसी विचारांचे लोक देवेंद्रजींच्या अचानक आगमनानं अस्वस्थ झाले होते. यातल्या अनेकांच्या कारखान्यांवर ED, IT, CBIच्या धाडी पडल्या, काहींच्या बँकांची लफडी बाहेर आली. यातूनच अनेक तालेवार 2019च्या निवडणुका जवळ येताच फडणवीसांचं नेतृत्व मान्य करून भाजपात आले. यातले काही आजही आमदार आहेत, काही खासदार बनलेत, दिल्लीला गेलेत. या मराठा कारखानदार लॉबीनं आपल्यावरच्या कारवाया टाळाव्यात आणि आपलं स्थानिक संस्थान खालसा होऊ नये यासाठी भारतीय जनता पक्षाला जवळ जरूर केले. ज्या फडणवीसांनी या तालेवार मराठ्यांना केंद्रीय तपास यंत्रणांच्या पाशात अडकण्यापासून वाचवले किंवा अभय दिले, त्या मराठा नेत्यांना देवेंद्रजींचा विकासाभिमुख राजकारणाचा अंदाज आलेला असणारच आहे. ते भाजपात आले, त्यांनी भाजपाची भूमिका, भाजपाचं राजकारण जवळ केलेलं असलं तरी त्यांनी ते भाजपामय झालेत का? ज्या पद्धतीनं सामान्य जनतेच्या हिताचं काम देवेंद्रजी करतायत त्यातून झालाच तर फायदा थेट तिथल्या स्थानिक आमदार खासदारालाच होतोय. अगदी परवा जरांगे देवेंद्रजींना शिव्या घालत होता तेव्हा त्या क्षणी देवेंद्रजी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासोबत सातारच्या मान खटावसारख्या दुष्काळी भागातल्या जलसिंचन योजनेचं भूमिपूजन करत होते. एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिवसा आणि उत्तर रात्री जनतेच्या गराड्यात बसून तर कधी चंद्रपूर सारख्या म्हणजे रिमोट प्लेसेसमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तिथल्या आदिवासींच्या समस्या जाणून घेत त्यांचा निपटारा करतायत. त्या धडाक्याला तोंड देताना भाजपच्या वतीनं पुन्हा अकेला देवेंद्रच लढतोय असं चित्र निर्माण झालं. युती असली तरी सेना भाजपा हे दोन्ही स्वतंत्र पक्ष आहेत. त्यांना आपापला पक्ष वाढवण्यासाठी झटणं भाग आहे. पण हे काम पुन्हा एकट्या अकेल्या देवेंद्रचं आहे का हा प्रश्न पडतोच की. पश्चिम महाराष्ट्रातून शरद पवारांचं वर्चस्व संपवण्यासाठी देवेंद्रजींनी जो आटापिटा मागच्या 5 वर्षात केला आहे आणि त्यातून जे लोक भाजपासोबत जोडले गेलेत त्यात भोसले, मोहिते पाटील, हर्षवर्धन पाटील, धनंजय महाडिक अशी अनेक तालेवार मराठा घराणी आहेत. मराठा आरक्षणाच्या या जालन्यातल्या आंदोलनात जर या मराठा नेत्यांनी सक्रिय हस्तक्षेप करून त्याला फारसं डोईजड होऊ दिलं नसतं तर, कारण हे काम या मंडळींसाठी फार नगण्य होतं, पण इंटरनल स्ट्रॅटजीज अशी होती की काय कोण जाणे. मराठा आरक्षणाविषयी शिवसेनेनं हाताळायचा, एकनाथ शिंदेंनीच हाताळायचा आणि शिंदेंना या माध्यमातून भाजपाचा मराठा समाजाचा चेहरा म्हणून, मराठा चेहरा म्हणून एस्टॅब्लिश करायचा. या निर्णयावर नाराज होत भाजपातली मराठा मंडळी पुढे सक्रिय झाली नसावीत बहुधा. पण जेव्हा आपल्या नेतृत्वावर वार होतो तेव्हा त्याच्या मागे ठामपणे उभं राहत त्याला नैतिक पाठिंबा देणं हे तर साधं सोपं काम होतं, पण ते या मंडळींकडून होताना दिसलं नाही. एवढी यांची नाराजी मोठी आहे का? पक्षातले डुड्ढाचार्य हे तरुण देवेंद्राच्या गतीशी जुळवून घेताना थोडेसे कमी पडतायत किंवा त्यांना जुळवून घ्यायचंच नाही असं एकंदर चित्र दिसतं. काल विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना देवेंद्रजींच्या बाजूनं सभागृहात कोण कोण बोललं तर प्रवीण दरेकर, नितेश राणे, प्रसाद लाड, अमित साटम, आशिष शेलार, चंद्रकांत दादा आणि बावनकुळेंनी बाहेर किल्ला लढवला. पण ज्यांना महाराष्ट्रातली जनता मराठ्यांचे नेते म्हणून ओळखतात त्या भोसले, पाटील, मोहिते यांचं काय? बाकीच्या बहुजन नेत्यांचं काय? देवेंद्रजींच्या सध्याच्या क्लोज सर्किटमध्ये दरेकर, लाड आणि काही प्रमाणात नितेश राणे, मोहित कंबोज असतात, पण यांच्या पलीकडेही महाराष्ट्र भाजपा आहे की? या चौकटीवर नाराज असलेले जुने नेते किंवा ज्येष्ठ जे नेते मंडळी आहे ती देवेंद्रजींपासून लांब जात आहेत का, हे सुद्धा त्यांनी पाहायला हवं. पण एक मात्र नक्की आहे की या नेत्यांनी जरी कालच्या प्रकाराबद्दल फारसं व्यक्त होणं टाळलेलं असलं तरी महाराष्ट्रभरातला तरुण कार्यकर्ता मात्र उत्स्फूर्तपणे देवेंद्रजींच्या पाठीशी उभा राहिला. समाज माध्यमांवर परवा संध्याकाळपासून भाजपा आणि उजव्या विचारांच्या नेटकऱ्यांनी स्वतःहून जरांगेंचा समाचार घ्यायला सुरुवात केली होती. पण IT सेलनंही राळ उडवून दिली आणि अनेक ट्रोलर्सना बिळात शिरायला भाग पाडलं. ही तरुणाईची ताकद देवेंद्रजींच्या मागे ठामपणे उभी दिसते, कारण हा जो चंक आहे, जो तळागाळातला सामान्य कार्यकर्ता आहे, बूथ लेवलवर काम करणारा सामान्य कार्यकर्ता, त्याला वरिष्ठांच्या मानापमानाशी काही देणं घेणं नाही. तो त्याला त्याच्या डोळ्यांनी जे दिसतंय त्यावर विश्वास ठेवून त्याला जे पटतंय त्याला समर्थन देणारा समूह आहे. आणि हीच खरी भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. सभागृहात बसलेले देवेंद्रजींच्या जीवावर निवडून आलेले किंवा देवेंद्रजींच्या कृपेनं ED CBIच्या फेऱ्यातून वाचलेले कृतज्ञ नेते म्हणजे संघटनेची ताकद नव्हे. अशोक शेळके या भाजपाच्या युवा पदाधिकाऱ्याला देवेंद्रजींच्या समर्थनाचे बॅनर्स विधिमंडळ परिसरात का लावावे लागले, तर त्याला त्याच्या त्याच्या नेत्यावर होणारा हल्ला परतवताना तो नेता अकेला नाही हे दाखवून द्यायचं होतं. अशोकच्या मनातली खदखद ही सद्भावना भाजपच्या लाखो युवा कार्यकर्त्यांच्या मनातली होती, मनातली आहे. ते सारेच अशा पद्धतीनं उत्स्फूर्तपणे व्यक्त होऊ शकले नसतील कदाचित, पण त्यांनी त्यांच्या हाताला लागेल त्या साधनांनी, कोणी फेसबुकवर तर कोणी ट्विटरवर, यूट्यूबवर व्यक्त झालाच. सो कॉल्ड प्रस्थापितांनी यावर गांभीर्यानं विचार करायला हवा. हा अकेला देवेंद्र उद्या उठून या रस्त्यावरच्या कार्यकर्त्यांना मोठं करू शकतो, जो तुम्हाला जेरीस आणू शकतो, प्रसंगी वाचवू शकतो, तो अकेला देवेंद्र यातल्या पक्षाच्या भूमिकेशी निष्ठावान युवा कार्यकर्त्याला तुमच्या जागी आणून बसवू शकतो. तेव्हा या मंडळींनी अमिताभच्या त्या अग्निपथ सिनेमातलं ते वाक्य मनाशी घोटून घोटून घ्यायला हवं. हवा तेज चलता है,
हवा तेज चलता है दिनकर राव, टोपी संभालो, उड़ जाएगा.
भाजपा एक राजकीय व्यासपीठ नंतर आधी एक विचारधारा आहे, हे या उपऱ्या संधी साधू नेत्यांनी समजायला हवंय. नाहीतर तुमचं प्रभाव क्षेत्र तुमच्या बुडाखालून निघून जायला वेळ लागणार नाही. सुज्ञास अधिक सांगणे न लगे. कसं आहे, जगातला सगळ्यात मोठा पक्ष, राजकीय पक्ष, भारतीय जनता पक्ष, त्यात असे छोटे मोठे प्रवाह हे कालौघात आलेले आहेत, आणले गेलेले आहेत. त्यांचे रस्ते, त्यांचे प्रवाह अडवले गेले, वळवले गेले, त्यांना आपल्यासोबत आणलं गेलं आहे. काही जण स्वतःहून आलेले आहेत. या सगळ्यांना सामावून घेताना गंगेची गटारगंगा व्हायला वेळ लागत नाही असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कुठेतरी फिल्टरेशनचं कामही देवेंद्रजींनी करायला हवं. त्यामुळे हे जे काम आहे फिल्टरेशनचं ते देवेंद्रजी करतील या अपेक्षेवर तूर्तास थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.